बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
namaskar श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण तेरावे. वामन्या खोक्यावर बसला होता. पुढ्यातल्या खोक्यावर फिरकीची पकड होती. त्यात एक तुकडा अडकवून तो घासत होता कानशीनं. घासता घासता त्याचं डोकं पुढ्यातल्या खोक्यावर आपटत होतं. तो कधी डोकं वर करीतच नाही. गिराईक आलं तर एकदाच मान वर करून लाल भडक डोळ्यांनी पाहतो आणि चावी घासत राहतो. एका चावीचे अडीच रुपये घेतो. एकदा अडीच रुपये बोलतो आणि मान खाली घालतो. दरखोरी करणाऱ्या गिरायकाकडे तो परत मान उचलून बघत सुद्धा नाही. झगडूचं एकदम लक्ष गेलं. फरसानीचा कागद बाजूला टाकून त्यानं मिरचीची बोटं चाटली, तिखट खारट, आणि म्हणाला, अरे देवजी, आज हातात किटली नाही चाची? छा, ती सोडली. तू सोडली की त्यांनी सोडला? त्यांनी बाजवळ. असं म्हणून तो पाची बोटं परत चाटत राहिला. कितीतरी माणसं आसपास उभी होती, बसली होती. पाटीवाले बसले होते. कुणालाही काम नव्हतं. देऊ प्रदीप स्टोअर्समध्ये चढला. मस्कराने गिराईक आलं म्हणून वर पाहिलं. दुकानात एकही गिराईक नव्हतं. मालसुद्धा फारसा नव्हता. लाकडी काउंटर मागे तिघे चौघे नोकर उभे होते. आप्पा साठे डोळे मिटून दाढ हलवीत होते. आप्पा! देऊन हळूच हाक मारली. आप्पा जागे झाले. देऊला बघताच ते काउंटरवर बसले आणि पाय घेऊन बाहेर आले. देऊच्या हाताला धरून त्याने त्याला बाहेर नेलं. त्याच्या गळ्याभोवती हात घालून ते त्याला समोरच्या गल्लीत ओढू लागले. त्यांना शाळेसमोरच्या कारभारी वडेवाल्याकडे बटाटे वडे खायचे होते देऊच्या खर्चानं. ते देऊच्या लक्षात आलं म्हणून तो जरा ताटरला. त्यानं पाय होता तिथंच घट्ट रोखण्याचा प्रयत्न केला. दोन प्लेट वडे म्हणजे फटकन दोन रुपये. आता परवडणं कठीण. पण आप्पा साठे त्याला जबरदस्त केल्यासारखे ढकलत राहिले. गल्लीत शिरता देऊ म्हणाला, आप्पा, माझ्या नोकरीचा कुठवर आला?
अरे तुझ्या नोकरीचं काय घेऊन बसलास का? आजपासून माझीच नोकरी गेली. महिना साडेचारशे रुपये गेले. मिळत होते तेव्हा कमी वाटत होते, पुढल्या महिन्यात मिळणार नाहीत म्हणताच ते खूप होते असं वाटतंय. असं म्हणताच त्याने देऊच्या खांद्यावर भार टाकला. त्यांना राहवलं नाही. ते एकदम हो हो करीत रस्त्यावरच मोठ्याने रडू लागले. आसपास जाणारे येणारे एकदम हबकून वळून बघू लागले, पण कुणी थांबलं मात्र नाही. रडणं आवरत आप्पा म्हणाले, भस्करांनी दुकान विकलं, त्यात आम्हा सगळ्यांना काढण्याची अट होती का? आम्ही म्हातारे, जुन्या वळणाचे, दात किडलेले पडलेले, त्यांना नवीन पोरे हवेत. मराठी, हिंदी, इंग्रजी पटापट बोलणारे, नवीन ड्रेस करणारे, केसांची झुल्प वाढवणारे, दोन मुलीही ठेवणार. त्यांनी धोत्रात नाक शिंकरले, खमिसानं पुसलं आणि ते कारभारी वडेवाल्यासमोर उभे राहिले. म्हणाले, दोन प्लेट. एकच प्लेट. देऊ म्हणाला, का? मला नको, भूक नाही. पण पैसे तू देणार ना? Then. आप्पा साठे वाकडी तिकडी मान करीत भूक लागल्यासारखे वडे खात राहिले. समोरच्या परातीतल्या गरम वड्यांकडेही त्यांचं लक्ष होतच. देव पुढे काय या भविष्याचा आखूड विचार करीत तिथंच नुसता उभा राहिला. देऊ राधीबरोबर चालत राहिला. भाजी मार्केटचा लोखंडी दरवाजा बंद होण्याआधी त्या दोघांनी उरलेल्या मालाच्या पाट्या आत घेतल्या, कोपऱ्यात ठेवल्या, वर दोन गोणपाट टाकले आणि ते बाहेर पडले. म्युन्सिपाल्टीचा शिपाई सगळ्या लोकांचा माल मार्केटात रात्रभर सांभाळायचा. पाठीमागे चार आठ आणे दिले म्हणजे भागायचं. त्यात कारकुनाचाही हिस्सा असायचा रोजचा. शिवाय शिपायाच्या आणि कारकुनाच्या घरी लागणारी ही भाजीही ते परस्पर काढून घ्यायचे. तरीसुद्धा मोठमोठ्या पाठ्या उचलून भाज्या फळं घरी नेण्यापेक्षा मार्केटात ठेवणं परवडायचं. शिपायानं रात्री नवाला दार बंद केलं. राधी म्हणाली, आज चल घरी, दोन भाकऱ्या करते आणि कवटाचे पोळे. घरचं जेवण म्हणून देवूच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. राधीबरोबर दीड दोन महिने त्यानं धंदा केला खादी भांडाराच्या समोर. राधी म्हणायची, परान गेला तरी मी हा जागा सोडणार नाही. या दिव्याच्या खांबाला टेकून बसणार. याच खांबाला चिकटून माझी आई मेली. तिथे दिव्याच्या खांबाला टेकून बसायची आणि तागडी उचलून माल तोलायची.
दीड दोन महिन्यात संत्री मोसंबी झाली, सफरचंद झाली, फ्लॉवर विकला. मध्येच एकदा ओला वाटाणा आला, तो विकला. देऊन बँकेतले तीनशे रुपये काढून दिले. ते रुळताहेत, धंदा तर नुकसानीत नाही. दीड पावणे दोनशे मिळतील, शिवाय दोन पाट्या माल आहे. राधी छाती पुढं काढून खांदे उडवीत चालत होती. ती तशी चालत राहिली की लोक तिला बघत राहतात, म्हणून तिचं तसं चालणं देऊला अजिबात आवडत नाही. तो तिला अधनमधनं सांगतो, राधी तू अशी चालू नकोस, चोळी एवढी घट्ट आवळू नकोस, पदर नीट घे. का असं विचारी ती हसते. मग लोक बघतात वाईट नजरेनं. बघू देत, मला ते आवडतं, त्यामुळे आपला माल बी खपतो, असं ती म्हणते आणि पदर जरा मुद्दामच बाजूला करते. बाजारात मूछवाल्या भैयाची तिच्यावर नजर आहे. तो चारी बोटांनी मिशावर उडीत तिला बघतो, तिच्याशी हसतो, तीही हसते. तो धोतर वर आवळून तिच्यासमोर उभा राहतो. तेव्हा धोती छोड नीचे असं ती ओरडते आणि फाजील हसते. मूछवाला तिला आतल्या बाजूला बोलावतो. ती त्याच्या बैठकीच्या फळीला छाती दाबून उभी राहते. त्याला जीभ काढून दाखवते. तो म्हणतो, राधीबाय तू काहे को ये भाजी का आलतू फालतू धंदा करते? मग क्या करू? तू ये मेरा केळा लेव. हे बोलताना तो हसायचा. राधीला काही वाटत नसे. वाटलीस तर गंमत. तीही हसायची मग आणि पळता पळता म्हणायची, नको रे बाबा, वो तुम्हारे पासच रख. धावत धावत पळत बाहेर यायची. केळी विकणारे म्हातारे भैये सुद्धा तिला जाता येता ओ राधीबाई अशा उगाच हाका मारायचे. पण तिनं कुणाला अंगाला हात लावू दिला नव्हता. धंद्यासाठी देऊ तिच्याबरोबर बसायला लागल्यापासून लोक तिच्याकडे नव्या नजरेने बघू लागले होते. मूछवाला त्याला राधीच्या घरी जातोस का म्हणून विचारायचा. बाजारातले घाटी भाजीवाले देऊला ठोक्या सुद्धा म्हणायचे. देऊला ते आवडत नव्हतं, पण सगळे धंद्यातले लोक कुणाकुणाशी भांडण उकरून काढणार, तो गप्प राहायचा. पण तो गेल्या दीड दोन महिन्यात तिच्या घरी एकदाही गेला नव्हता. मागं माल टाकला की तो कुठल्या तरी हॉटेलात राईस प्लेट खायचा आणि मास्तरांच्या खोलीवर जायचा. राधी भाकरी आणि कवटपोळा करते म्हणाली, म्हणून तो तिच्या मागणं निघाला होता.
पडायला आलेली भय्ये लोकांची एक चाळ होती. त्या चाळीतच तळमजल्यावर राधीची खोली होती. चाळीसमोर उघडी जागा होती. तिथं कितीतरी दिवसांचा कचरा साठला होता. चिंध्या, अंड्यांची टरफलं, आडसरांची सालं, आंब्याचे बाठे, ते सारं तुडवीत राधी पुढे निघाली. सगळ्या खोल्यात अंधार होता. कुठं कुठं कंदील डबडे पेटले होते. दोन ठिकाणी मेणबत्त्या. चाळीतल्या एकेका खोलीत पाच पाच दहा दहा माणसं खचून भरले होते. एकाही खोलीत बाय माणूस नव्हतं. सगळे भैये होते. गिरणी कामगार, काही कोकणी कामगार. एका बाजूला केरळी नारळवाले होते. त्यांच्या दारात आडसरांच्या राशी होत्या आणि उंच टोपल्या. वर पहिल्या मजल्यावर काही खोल्यात कुटुंबे होती. तळमजल्यावर शेवटची खोली राधीची. खोली उघडीच होती. खोलीत खूप काळोख होता. देऊ बाहेर उभा राहिला. खोली बाहेर दगडी चौतरा होता लांब लचक. त्यावर लाकडी खांबल्या होत्या. त्या लाकडी खांबल्यावर वरचा मजला तोलला होता. एका खांबडीला धरून देऊ उभा राहिला काळोखात. तेवढ्यात जरा पुढं पाऊल टाकता त्याच्या डोक्याला काहीतरी टांगलेलं आपटलं. तो एकदम दचकलाच. त्यानं जपापून पाहिलं. तो पोपटाचा पिंजरा होता. धक्का लागता दांडीवरचा पोपट जागा झाला आणि काहीतरी बोलला. काय ते देऊला कळलं नाही. आतनं राधी हसत म्हणाली, वो भडवा हिंदी बोलतो. काय बोलला? तो बोलला, नजर खोलकर देख लो यार, ये सब झूठा पसारा. म्हणजे? तू छोड रे, वो भडवा खुद को कबीर समजता. असं म्हणत राधीनं खोलीत कंदील पेटवला आणि ती फळीवरच्या डब्यात उंदीर कुडकुडल्यासारखी आवाज करीत राहिली. देऊ खोलीच्या उंबरट्यावरच उकिडवा बसला. एकदम त्याला आपल्या घरची आठवण झाली. तो जेवायला बसायचा ती खोली केवढी लांब रुंद होती. बारा तेरा माणसं बसायची. ही खोली खूपच आखूड होती. म्हणजे राधी झोपली तर वर डोकं लागेल आणि खाली पाय. तू खोली उघडीच टाकतेस? कोण काय नेतो आणि न्याला आहे रे काय? असं म्हणत ती हसली आणि म्हणाली, दिवसभर या चौकात कोण नाही कोण असतच. ती पीठ मळता मळता म्हणाली, मी कमरा खुला ठेवते म्हणजे या म्हातारीसाठी. तिला काय झालं तर?
म्हातारी? देऊ चमकला. खोलीत कोणी दिसत नव्हतं. बाजूला भिंतीपाशी मुळी उभी आहे आणि त्यावर एक फाटकी गोधडी वाळत घातली असा त्याचा समज झाला होता. तो त्या मुळीकडे पाहत राहिला. राधा म्हणाली, ओढ ती गोधडी, नखरे करते. देऊन गोधडी ओढली. ती काटक्यांची मुळीच होती. सगळ्या हाडांच्या सुकलेल्या काटक्या जवळ करून ती बसली होती, भिंतीला टेकून. तिला बघून देऊ एकदम दचकलाच. ती जिवंत आहे की मेले तेच त्याला कळेना. फक्त पापण्या हलत होत्या म्हणून तिला जिवंत म्हणायची. सगळ्या काड्यांवरची कातडी इतकी सुरकुतून लोंबत होती की मासे पकडायच्या जाळ्यात काड्या बांधल्या आहेत असं वाटत होतं. ढोपरं गळ्याकडे आली होती आणि डोक्याचा भार असह्य होऊन ढोपरावर तिनं हनवटी टेकली होती. कानाच्या पाळ्या भोकं मोठी होऊन फाटल्या होत्या आणि चार बोटं लोंबत होत्या. गालाच्या वाट्या, डोळ्याच्या खाचा थुंकी साठवल्यासारखा चिकचिकीत ओलसरपणा होता. त्यात अस्पष्ट दिसणारे काळसर ठिपके. तिच्या हातात तांब्याच्या दोन दोन मोठ्या बांगड्या होत्या. हातातून त्या बाहेर पडत होत्या. तशा त्या पडल्या की ती परत त्या हातात भरत होती. मध्येच ती एकदम कुणाकडे तरी बघून हसल्यासारखी हसली. ही तुझी कोण राधी? देऊन विचारलं. तो मनातल्या मनात म्हातारीच्या वयाचा हिशोब करीत होता. केवढी असेल ही वयानं? ऐंशी, नव्वद, शंभर? एवढं म्हातारं माणूस देऊन आजवर पाहिलंच नव्हतं. तो तिच्याकडे सारखा टक लावून बघत होता. त्याच्या मनात प्रश्न येत होता, ही कोण? हिचा नवरा कोण होता? हिची मुलं, नातवंड? ही माझी खापरपंजी असं म्हणून राधी एकदम हसली आणि तिनं हसता हसता तव्यावर पटकन भाकरी आपटली. तिच्या वातीच्या स्टोवतून जाळीपेक्षा धूरच अधिक बाहेर पडत होता. खापरपंजी म्हणजे तुझ्या आईच्या आईची आईची? <laughs> जाऊ दे रे, ती तशी कोण नाही माझी. आपल्या कबूतरखान्याकडे पोटात आण नाही म्हणून मरत होती. कडेवर बसून आणली मी तिला आणि पोसली. आता सहा वर्ष झाली. कोण नाही कुणाची कुणी. डोळ्याने दिसत नाही आणि कानानं ऐकू येत नाही.
देऊ त्या बाईकडे काहीतरी भयानक पाहिल्यासारखं पाहत होता. ती म्हातारीही चमत्कारिक हसत होते. राधी म्हणाली, आता वाटतं तिला पोसायला आणली ही चूक झाली की काय? का? अरे काय म्हणून जगणं आहे? मेली असती कबूतरखान्यापाशी तर सुटली नसती. पण ही कुणाची कोण कोण जाणे? कसं? कुणाला तरी सांगितल्यासारखी ती काय काय सांगत असते, ते ऐकायला मला टाइम कुठं आहे? म्हातारीच्या हातातनं बांगड्या घनगळून पडत होत्या. त्या ती चाचपून चाचपून उचलत होती. दोन्ही हाताने तुलून बघत होती आणि परत परत आपल्या हातात भरत होती. राधेनं चटपट जस्ताच्या तीन ताटल्या काढल्या. त्यात कवटांचे पोळे वाढले. दोनात दोन भाकऱ्या टाकल्या. एकात नरम पावाचे तुकडे टाकले. पाव टाकलेली ताटली तिने म्हातारीच्या पुढ्यात ठेवली आणि म्हातारला कळावं म्हणून तिचा हात उचलून ताटलीवर ठेवला. तेवढ्यात म्हातारला हसू आलं. तिनं पावाच्या तुकड्याला हात नाही लावला. कवटाच्या पोळ्याचा एक तुकडा तोंडात टाकला आणि हनवटे हलवीत चघळू लागली. राधी आणि देऊ आपापल्या ताटल्या पुढ्यात ओढून भाकरी खाऊ लागले. चघळता चघळता म्हातारी मध्येच एकदम रागानं म्हणाली, अगो आवळ्या, एकदा तिखट तिखट काहीतरी कर, कोंबडा मार, काय पोटाक घालूचा नाही तर माका हाकडं आणलंच काचा. असं विचारित तिनं आपल्या मळकट पांढऱ्या जटा करा करा खाजवल्या. आता तू मला खा मसाला घालून. राधी एकदम संतापून ओरडली, एवढी बुड्ढी झालीस तर तुझी खा खा संपत नाही. तेवढ्यात बाहेर पिंजऱ्यातला पोपट दांडीवर नाचला आणि ओरडला, खाया पिया सुखसे सोया, नाहक जमाना खोया. अरे कर्मा, असं म्हणत राधी खाता खाता एकदम दचकून उठली आणि म्हणाली, या कबीराच्या पुढ्यात टाकायचं राहिलंच. एका वाटीत भिजलेली डाळ होती, ती तिनं मुठभर पिंजऱ्यात टाकली. तसा पोपट परत नाचला आणि पुन्हा तोच आर ओरडला, खाया पिया, किधर से लाया तू ये पोपट? देवून विचारलं. त्यानं भाकरी संपवली. त्यानं आणखी एखादी भाकरी संपवली असती. भाकरीला घासलेटच्या धुराचा वास येत होता, तरीसुद्धा त्यानं आणखी एखादी भाकर हडप केली असती, पण तिनं केलीच नव्हती. तो मग पाणी प्यायला. लाया किधर से? वो रामशरण छोड के गया. कोण?
रामशरण शेजारचा भैया खटारा मिलमध्ये होता. टीबी झाला म्हणून गेलाय काशीला. आता दोन वर्ष झाली येतो येतो म्हणतोय, येईल तेव्हा खरा. रोज फाटपट्टीला पिंजऱ्यावर आणि आपल्या डोक्यावर टुबाल ठेवायचा आणि या कबीराला दोहे शिकवायचा. भडवा दोन चार शिकलाय, तेच परत परत म्हणतोय. ती एकदम हसली आणि आपल्या ताटातील भाकरी खात राहिली. गो आवड्या, अगो दोन मिरशांगो तरी दे, चावून खातय. मसनी मिरच्या मागते. भाकरी चावता चावता राधी संतापानं म्हणाली, थांब, मिरच्यांची बुक्की घालते तुझ्या तोंडात, खा तिखट. आज तिखट खाणार आणि उद्या खाली आग होते म्हणून बोंबलणार. मग पाणी पिता पिता देऊला म्हणाली, आज नशीब तुझं आणि माझं म्हणून घाण नाही केली, नाहीतर नेसनात हागतीने मुत्ते. धंद्यावरनं घरी यावं तर हिचं धुणं पुसणं. त्या बांगड्यासारख्या पडतात खाली, काढून का नाही ठेवीत? काढून? राधी म्हणाली, मला पिसडून खाईल. मीच आणून घातल्या त्या तिच्या हातात चार रुपयांच्या. तिला वाटतं त्या सोन्याच्या आहेत म्हणून. कधी काळी तिच्या नवऱ्यानं गहाण टाकल्या होत्या तिच्या सोन्याच्या बांगड्या, तर रोज तोच जागर. बांगड्या सोडवून नाही आणल्या, बांगड्या सोडवून नाही आणल्या, एकच एकच जागर. मी बांगड्या आणल्या तिच्या मापाच्या, तांब्याच्या रे, तर वराडली, ठकवलं ठकवलं म्हणून. म्हणाली माझ्या बांगड्या मोठ्या होत्या म्हणून त्या टाकल्या आणि ह्या आणल्या. तरी ती रोज हातावर तोडून बघते. तिला वाटतं वजनात कमी आहेत. काय करणार, कमी नाही बुड्डी. मग तो जाण्यासाठी चुळबुळा. तेव्हा ती म्हातारी एकदम हसली. का हसली ते कळणं कठीण. ती म्हणाली, इधर ही सोने का तो सो जाओ, खाली रातभर ये बुड्ढी की बडबड सुननी होगी. तो म्हणाला, नाही जातो, तिकडं आमचं मास्तर जागा असतील. तो उठला, दाराबाहेर आला. तिनं पोटात खोल्या नोटांचं एक पुडकं त्याच्या हातात दिलं आणि म्हणाली, दोन तीन प्रकारचे आण, मात्र भायखळ्याला जा. फुलावर, धोबी, बैगन. कितना? सो सो किलो. सो सो? परसू फर्नांडिस का बंद है ना, आखी मुंबई बंद. बंद? देऊला पत्ताच नव्हता म्हणून त्यानं विचारलं, कशा बाई? भाव वाढ भडकली म्हणून. खोटं नाही, साखर तेल काय घ्यायची सोय.
म्हणून सोसो किलो लाव तू कर, तरकारीला दुपटी तिपटीनं भाव मिळेल. नोटा खिशात टाकून देऊ खाली उतरला. पोपट परत काहीतरी म्हणाला. काय ते देऊला कळलं नाही. राधा हसत म्हणाली, कबीर म्हणतोय राम भजन को दिया, कमलमुख राम भजन को दिया. देऊ वळला आणि चालत राहिला. म्हातारी एकदम मोठ्यानं हसली, त्यालाच हसल्यासारखी. या परिस्थितीत ती अशी हसू शकते याचं त्याला एकसारखं आश्चर्य वाटत होतं. चौकात पडलेला केर कचरा तुडवीत देऊ चालत राहिला. पाठीमागनं म्हातारीचं ते हसणं आणि त्यातच कबीराचं कमलामुख राम भजन को दिया ऐकू येत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.